त्याच्यावर वाचलो, त्यांनी पोलीस स्टेशनला नेला असता.
हो. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही वैतागून गेले.
लय माझं काय, मी लय टप्पे करेले.
एक माणूस
किती होतं वय तेव्हा तुमचं जाताना, त्यांच्याबरोबर जाताना?
बावीस तेवीस.
बावीस म्हणजे योग्य योग्य वेळी गेले, योग्य वयात गेले.
ॲक्सिडेंट झाला, संसार पूर्ण रिवर्स, सगळे थू थू करणार.
हा. हम्म. हम्म.
जे राजा म्हणणार, जे पाटील म्हणणार, तेच परत आपले पलटे म्हणले.
हम्म, हम्म.
पण गेल्यावर म्हणलं माघारी नाही यायचं आता, आता कुच बन के देखा नाही,
हम्म.
हो ना,
याचंच नाही, असं काहीतरी करून यायचं.
हम्म.
कदूर.
कीर्तनकारच होऊन यायचं, माघारी यायचंच नाही. नाहीच आलो, कीर्तनकारच झालो. तेव्हा आता दहा पंधरा मिनटं कुठेही उभा राहिलो तर हजारो लोक गोळा होते, इतकी खास. परवा नाही का तुमच्याकडे, तुमच्या तिथं शेजारी होतं ना काल कीर्तन माझं, ते सिद्धेश्वर पाटीला.
केलं केलं केलं. हा. हो हो, विठ्ठल महाराजांना सांगितलं होतं मला.
हां
आमचे मित्र दत्ता महाडिक, त्यांना फोन केला होता, पण काल होतं सुतक.
हां
अं, ते म्हणजे कृष्णाची आई वारली होती आमच्या इथले ते लहान, ते अकरा वाजता बरोबर ते मातेचाच कार्यक्रम होता त्याला.
ऐक, हां त्यावेळेसच.
दत्ता जाधव आमचे दोस्त आहेत गावात तेच, त्यांना फोन केला खडके महाराजाचं कीर्तन आहे अण्णा या लवकर.
हां कीर्तन आहे, लय मस्त मजा आली.
त्यांनाच फोन करतो आपण, त्यांचं पाणी बघायचं.
<laughs> लय आनंद वाटन त्यांना, अशी मजा आली.
हा हा
तिथून मी कासारीला गेलो पुन्हा पंधरा मिनिटात.
हा हा
हे कीर्तन दहा नऊ ते अकरा, हे साडेनऊला सुरू झालं, ती सव्वा अकराला संपविलं.
हा हा.
बाबा येऊ का? बाबा म्हणले या आता, मस्त तृप्त झालो आम्ही. पटकन गाडी सकाळ लगेच सुरू साडे अकराला, साडे अकरा ते दोन केलं, ते ते केलं न थांबलो. पुन्हा चार ते सहा केलं एक श्रृंग ऋषी गडावर, मग झोपलोच.
हा, राम राम. काय करायलेत? बर बर बर. अं, अं, तुमची आठवण झाली म्हणून तो फोन लावलाय. खडके महाराजाचं शेतामध्ये पाणी बघायला. हो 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 हो. तुम्ही कीर्तनाला बोलू लागले ना, आपल्याला योग तर नाही आला कीर्तनाचा त्याची. हा, हा.
लय भारी काम झालं,
त्यांचं पाणी बघायलो, पाणी बी पॉईंट बी भेटला महाडिक, लय लवकर पॉईंट वावरात जमिनीत गेल्या गेल्या पाणी सापडलं. हा.
चांगलं आहे.
हम्म. हो, येताना येतो ना. हा. आणखीन एक. खरं
नाही नाही
एवढ्या पुढं नसेल आलं.
इथंच आहे. हो.
तुमचं शिक्षण चांगलं आहे मगन, शिक्षण चांगलं आहे, शिक्षण पण लय महत्वाचं आहे.
आजी आई आजी आई आजीचं काम आहे, आईचं काम आहे ते.
हां,
लहानपणापासून माझ्यापासून देवधर्म पोथी हे सगळं करून घेतलेलं आहे लहानपणापासून. अगदी कमी वयात करून घेतलेलं आहे सगळं.
शिक्षण नसलं की मग माणसाला आंधळ होतं माणूस.
हा
मी आता आंधळाच आहे, शिक्षण नाही म्हणजे
हम्म, काहीच करता येत नाही ना, हालत चालच नाही होत त्या माणसाची, शांत होतो माणूस.
काहीच नाही. आता आपले पोरं झाले आता
तुमचं गेला आता बांधाला गेला.
बांधायला दिवस गेला मला.
हो. <laughs>
इथं नाही का पाणी हो
पाणी प्यायला बाटली आणली असती मग अशी येताना एखादी.
हा
झालं आता, ऐका ना, झालंच निघायचं. हा संपलं लास्ट रेडिंग.
नळी फळी चालू असं नाही पडू.
शिक्षण बारावीच आहे माझं, बारावी कॉमर्स.
कॉमर्स आहे.
हम्म. पुढचं नाही शिक्षण कंपनीमुळे करण्यात आलं. बारावी पास झालो आणि बी एला ॲडमिशन घेतलं, पण पुढचं शिक्षण नाही करता आलं, वेळ नाही देता आला. पाठीमागं फिरलोच नाही, असं वेळच नाही मिळाला कशालाच. करतच राहिलो काही जे मिळेल ते पुढचं. पंच्याण्णव पर्यंत औरंगाबादला होतो. पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णवला गावाकडे आलो. कापसाचा धंदा एक वर्ष केला. दुसऱ्या वर्षी या रिवाइंडिंग क्षेत्रात जे घुसलो होतो, मोटरा काढणं भरणं, ते बी बिगर शिकताच, कुणाच्या हाताखाली न शिकताच रिवाइंडिंग.
अयो,
घरची मोटर खोलली, घरचीच मोटर खोलली सगळं तेच खोलून भरली. कंपनीचं ज्ञान, स्किल कंपनीत काम केलं, इंजिनिअरिंगचं सगळं काम तसं केलं नाही झालं.
हा स्किल कंपनीत गेल्यामुळं.
मार्केटमध्ये गाजावाजा झाला. फलाण्याचं काम लईच चांगलं असतं, रिवाइंडिंग तर लईच जोरात असतं.
अयो,
वसंत नानाची साडेसातची मोटर पाचच्या स्टार्टरवर बनवून दिली ती.
पाचच्या.
हो, पाचच्या रिवाइंडिंग रिवाइंडिंगचा दिमाग लय होता ना वेगवेगळा. म्हणजे करत करत सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती केली.
तुमचं हे चालू आहे का? काही गरज नाही ना, याचं काही काम नाही ना?
नाही.
तुमचे यूट्यूबला आहे ना सुंदरपैकी नियोजन आहे तुमचं, स्वतःचंच आहे.
हा हा हा
हे एक ठेवत जाऊ नका, ह्याचा एक प्रॉब्लेम आहे.
हा हा
तुम्ही प्रवासात असतात, जर चुकून आमचा एक मित्र <clears throat> दिंडीला अन्नदाता आहे, त्या माणसाचं पूर्ण आयुष्य बरबाद झालं, पन्नास लाख रुपये गेले.
हो.
ते पॅटर्न नसल्यामुळं गड्याचं काय करता नाही आलं. तो कुठला आहे चर्चा काही नाही, असाच गेला, त्याचं आयुष्य बरबाद झालं.
हम्म.
त्याच्या इथं लागलं, रक्तस्राव झाला, मरून गेला गडी. तुमचे दोनच व्हिडिओ बनवले, दोन तीनच यूट्यूबला, जास्त बनवले नाही तुम्ही, इथं बनवलेले आहेत तुमचे.
तेच मुलांना बनवले असेल कधी नाही एखादा. हा. हम्म.
फार क्लिअर उन्हाळ्यात बघता.
हम्म.
आहे का?
हम्म.
त्याला माहिती आहे, मग त्यांना ते केलेलं आहे.
हम्म.
तुम्हाला ते वाईट स्टुडिओ ते देतो.
हम्म.
आपण मार्केटिंगच्या दुनियेत कमी असतो, लोक लयच फास्ट आहेत.
हम्म. हम्म. हो.
तुम्ही एकदा इकडं बघा,
नारळ कुठं पडे?
तुमच्या नावानंच तुम्ही प्रसिद्ध आहेत.
होय,
हम्म. हम्म.
नारळ का त्यांच्या मनावर
फोडू का?
नाही, राहू द्या ना थोडं थांबा, थोडं
होय मामा,
थांबा थोडंसं.
कोणत्या गेला नारळ फोडायचे?
थोडं थांबा.
उगं थोडं थांबा, दोनच मिनटं.
हो ना, काढतो ते. अरे बाबा, थोडं तरी पाणी पे.
<laughs> तुमचं डोकं तसं असं ना.
हो ना,
<laughs> आणि म्हणतात मला काय कळत नाही, वाचा येत नाही. आता कसलं वाचा यायचे तुम्हाला अजून?
नारळ तरी फोडा म्हणून ते खेळा घ्या बरं नारळ. पाणी आहे ना,
पाणी पाणी होतं पण कार्टीन तीस रुपये दिले ते पप्या.
कुणी घेतलं तुला?
माझ्याकडे रोज नारळ असतात, माझ्याकडे दुकानात नारळ पुरती निवडे नारळ असतात. आता काय हे ते कार्ट आगाव आहे.
आयत्या
दमाना बारीक घ्यायचं काढा, बारीक काढा ना, मोठं नका काढू, एक बाजू बारीक काढा.
हो ना,
कडं कोपऱ्यानं घ्यायचं असं असं, हा निघायला एक एक बाजू असं हातानं, तर आपण नाही का उलट नेणं काढतो.
निघाला निघाला की
मी काढून देऊ तुम्हाला,
येतं का
थांबा मोबाईलचं होऊ दे एवढं.
तुम्हाला जातो
नाही नाही, त्यांचं यूट्यूब चॅनल काढून देतो.
Y T studio.